जळगावमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाच्या वतीने आज दिनांक आठ एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता जिल्हास्तरीय मेळाव्याचे आयोजन लाडवंजारी सभागृह येथे करण्यात आले होते. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत हा मेळावा पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना केंद्रीय मंत्री रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवले म्हटले आहे की, पक्ष जरी छोटा असला तरी मात्र पक्ष बळकट करण्यासाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याच्या सूचना केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी कार्यकर्त्यांना यावेळी मार्गदर्शन करताना दिले आहेत. या प्रसंगी महानगर अध्यक्ष Anil Adakmol, Republican Party of इंडियाचे पदाधिकारी रमेश मकासरे, जिल्हाध्यक्ष आनंद खरात, महानगर अध्यक्ष मिलिंद सोनवणे, प्रताप बनसोडे, मुकुंद नवरे यांच्यासह कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती.
एवढं सोपं काम नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे अजरामर संविधान आहे, अनेक वर्ष ते राहणार. देशात ऐक्य आबादी ठेवण्यासाठी बाबासाहेबांचं संविधान आवश्यक आहे. आणि नरेंद्र मोदीजींनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे, त्यांच्या विरोधामध्ये लोक बोलतात. राहुल गांधी फक्त हातामध्ये संविधान घेऊन लोकांना फसवण्याचा प्रयत्न करत आहे, समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. काँग्रेस पार्टीने डिवाइड अँड रूलची पॉलिसी केलेली आहे. आजपर्यंत समाजामध्ये फूट पाडून, हिंदू मुसलमानामध्ये फूट पाडून सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला, पण आज त्यांना ते शक्य होत नाही. कारण जोपर्यंत या देशामध्ये आहे नरेंद्र मोदीजी आणि आठवलेंची गाडी, जोपर्यंत या देशामध्ये आहे नरेंद्र मोदीजी आणि आठवलेंची जोडी, तोपर्यंत आमची पुढे पुढे जात राहणार आहे गाडी. आम्हाला अडवण्याची ताकद राहुल गांधीमध्ये नाही, आम्हाला अडवण्याची ताकद जरूर त्यांच्यामध्ये नाही. या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, गिरीश महाजन आणि गुलाबराव पाटील हे दोघे अत्यंत ज्ञानाचे असणारे नेते आहेत. एक आहे बीजेपीचे, दुसरे आहे शिवसेनेचे. मला बाळासाहेब ठाकरे साहेब म्हणाले होते की आठवलेजी तुम्ही आमच्या सोबत या, शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग महाराष्ट्रामध्ये झाला तर समाजामध्ये अभिसरण होईल. आणि मला आठवतंय की ज्यावेळेला मी सगळ्या लोकांना विचारलो, महाराष्ट्रातल्या अनेक आंबेडकरी विचारवंतांना विचारलं, पत्रकारांना विचारलं, कार्यकर्त्यांना विचारलं आणि सर्वांनी मला सांगितलं की जा, जायला हरकत नाही, पण निळा झेंडा घेऊन जा. मी निळा झेंडा ठेवून कुठं जात नाही. अरे माझ्या हातामध्ये नेहमीच असतो झेंडा निळा, म्हणून त्यांच्या पोटात उठत असतो गोळा. मी निळा झेंडा अजिबात सोडत नाही. निळ्याशी माझं नातं आहे. घराघरामध्ये चालत असतं माझ्या आई बहिणीचं जातं. घराघरामध्ये चालत असतं आमच्या आया बहिणीचं जातं. म्हणूनच मी उघडलेलं आहे मंत्रिपदाचं खातं. आपण सर्वजण माझ्या पाठीशी आहात. भूमिहीनांना पाच एकर जमीन मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. गोरगरिबांना सरकारने पाच एकर जागा द्यावी, जमीन द्यावी, ॲग्रिकल्चर द्यावं. त्यामध्ये प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आहे, त्या योजनेचा फायदा घ्यायला हरकत नाही. पन्नास लाखाची योजना आहे. महिलांनी आपल्या नावावर जर शेती असेल तर ही स्कीम आणायला हरकत नाही. त्यामध्ये तीस लाख सबसिडी आहे. पन्नास लाखाची योजना आहे. महिन्याला ऐंशी ते नव्वद हजार रुपये त्याच्यामध्ये फायदा आहे. मत्स्यपालन आपण केलं की मासे घेऊन जाण्यासाठी व्यापारी येतात, आपल्याला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. कुक्कुटपालन आहे, डेअरी डेव्हलपमेंट आहे, छोटे मोठे धंदे आहेत, एम एस सी बीचे धंदे आहेत. गावामध्ये जर आपण एखादा उद्योग टाकला, एक कोटीचा उद्योग टाकला छोटासा, तर त्यामध्ये नव्वद लाख रुपये एम एस सी बीचे मिळतात. फक्त दहा लाख रुपये आपले टाकायचे आणि शंभर सव्वाशे लोकांना त्यामध्ये रोजगार मिळतो. तुम्हाला महिन्याला लाख दीड लाख रुपये त्यामध्ये मिळतात. अनेक धंदे धंदे आपण करण्याचं आवश्यक आहे. मी मंत्रिमंडळावर आहे, मी मंत्री परिषदमध्ये आहे, त्याचा फायदा घेऊन आपल्याला हे काम करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांचं सरकार आहे. देवेंद्रजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी या तिघांनी फार मोठी केलेली आहे कमाल. या तिघांनी तर फार मोठी केलेली आहे कमाल. म्हणूनच आता मी करणार आहे महाराष्ट्रामध्ये कमाल. महिलांना पंधराशे रुपये मिळतात, आता एकवीसशे रुपये मिळाले पाहिजे अशी मागणी आहे. माझी मागणी आहे राज्य सरकारने लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा. तुमच्या खजिन्यात पैसे येऊ लागलेले आहेत आणि दररोज महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचं हिंदू मित्र स्मारक आहे, एक दीड वर्षामध्ये पूर्ण होणार आहे. बाराशे तेराशे कोटी रुपये खर्च करून बाबासाहेबांचं भव्य अशा पद्धतीचं स्मारक उभं राहत आहे. साडेचारशे फुटाचा पुतळा, मी पत्रकारांना सांगितलं की साडेचारशे फुटाचा पुतळा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्यानंतर सर्वात देशात उंच पुतळा. अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे, त्याच्यापेक्षा उंच असणारा पुतळा. हे सगळं नरेंद्र मोदींच्या काळामध्ये होतं. नरेंद्र मोदींना बदनाम करण्यासाठी अनेक लोक पुढे येतात. ठीक आहे, तुम्ही बोला, लोकशाहीमध्ये सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे, पण खोटं बोलू नका. आम्ही मुसलमानांच्या बाजूने आहोत. यहाँ के मुसलमान समाज को भी मेरा कहना है कि हम मुसलमान के विरोध नहीं. मुसलमान हमारा है, जो देश का नागरिक है उसको संभालना हमारी जिम्मेदारी है. वक्फ बोर्ड का बिल पास हुआ, लेकिन ये मुसलमान के विरोध का नहीं है, गरीब मुसलमानों को फायदा देने वाला ये बिल है. मेरे पार्टी ने भी राज्यसभा में इसका समर्थन किया. मुसलमान को हमेशा सपोर्ट करते करते मैं इधर आया.
थाटामध्ये संपन्न होत आहेत. आपण पाहत असणार की आपले नेते आदरणीय आठवले साहेब हे देशभरामध्ये पक्ष संघटनेच्या माध्यमातून, पक्षवाढीच्या माध्यमातून सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका ही पक्षाची आहे आणि त्या अनुषंगाने आज आठवले साहेब आपल्या जळगाव नगरीमध्ये आलेले आहेत. आपण गेल्या कित्येक वर्षापासून जळगाव जिल्ह्याने आठवले साहेबांना मोठी मदत केली, मोठं सहकार्य केलंय. म्हणजे मला आठवतो साहेब, पॅन्थरच्या काळापासून जळगाव नगरीचा आपल्या सोबत सोबत मोठा सहभाग या ठिकाणी लाभलेला आहे. मी जास्त वेळ न घेता आपल्या सर्वांना आठवले साहेबांना ऐकायचं आहे. मी आपल्याला एक शब्द देतो साहेब की आपला रिपब्लिकन पार्टी हा बाबासाहेबांच्या खुल्या पत्राचा रिपब्लिकन पार्टी हा तळागाळामध्ये शोषित पीडितसाठी काम करणारा पक्ष आहे आणि त्याचे आपण एक मोठे साक्षीदार आहात. आपणास बुद्ध भगवान चरणी मी प्रार्थना करतो, बाबासाहेब चरणी प्रार्थना करतो की आपलं उदंड आयुष्य लाभो आणि दलित, शोषित, पीडित सर्व जाती धर्माचा आपल्या हातून कल्याण हो, विकास हो, हीच या प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला इथे विराम देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.